स्वीट पोटॅटो येतो. काय आहे? काय आहे? स्वीट पोटॅटो काय आहे छकुली? Good girl. शिजले का?
हा.
हां,
एक वरच शिजायचं होतं ते टाकलं.
आतमध्ये टाकले का? मस्त शिजलेली आहेत रताळी, चुलीवरची गावरान रताळी माझ्या मावशीने दिलेली होती. आम्ही गेलेलो बेळगावला, माझ्या बहिणीचा साखरपुडा होता, तर गेलेलो, तर तिला माहिती नव्हतं आम्ही आलेलो, पण तरी पण तिने एक दोन चार किलो दिलेत. मग आता ती आम्ही धुवून स्वच्छ शिजवलेत.
हम्म, शिजाय
नाही शिजली?
ते शिजाय नाही. गरम असेल, गरम असेल.
हां, अजून थोडंसं शिजायचं आहे, बघूया. अजून थोडंसं शिजायचं आहे, अजून थोडं शिजायचं आहे.
शिजायचं.
आतमधून शिजायचं आहे का?
हम्म.
हां हां हां.
थांब, गरम आहे, गरम आहे.
वा, मस्त कलर मस्त आहे ना. आपल्याकडे अहमदाबादला तशी भेटत नाहीत ना, पांढरी पांढरी असतात.
हम्म.
ही कशी येल्लो कलरची गावठी. थांब, हळू भाजेल, हळू हळू हळू. आता कशी भूक लागली आहे छकुली. द्या जरा जरा असं शिजलेलं असलेलं तिला. खा, भूक लागली छकुली? हं? छान छान आहे. हं, खावा. हं, खावा छान छान. आ? गोड छान आहे का? बर बर बर. मस्त चुलीवर यांनी जाळ पेटवला, चुलीत आग घातली म्हणजे, आणि चुलीवरच शिजवूया म्हटले, म्हणून आम्ही चुलीवरच शिजवले तिथं. बघा अजून पण शिजतायत छान असे. संस्कृती कुठे चालले? मस्त सिमेंटचा रोड आहे, बसलेत आता इथे.
ए.
गावाकडे असं चुलीवरचं काय पण मस्त वाटतं ना खायला. असं काय बघताय? <laughs> असं सरळ वर तरी बघा. छकुली कसं आहे? छान आहे. चुलीवरचं कोणाकोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा. मस्त लागतं चुलीवरचं, मला तरी सगळं जेवण आवडतं, स्पेशली चिकन मटन खूप आवडतं. पण आज सोमवार आहे आमच्याकडे, त्यामुळं के काही केलं नाही आम्ही. आता जाणार आहे आम्ही गडहिंग्लजला. चप्पल छकुली नरम आहे, नरम आहे का?
नरम आहे.
मांडी पाय घाल, मांडी पाय, मांडी पाय घाल. हम्म, छान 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 आहे. कोण आलं छकुली? ही आलं तिथं. धर, कसं आहे चुलीवरचं?
छान आहे.
छान आहे बघा खाऊन. बेळगावचे आहेत, गडहिंग्लजचे नाहीत, बेळगावचे. कसे आहेत आमच्या मावशीच्या शेतातले आहेत. थोडं द्या मला पण. गोड आहेत.
हम्म.
हम्म, मस्त आहे.
ये लवकर चकोले.
धर.
छकुली या. Sweet potato, sweet potato
धर लवकर. हम्म.
Sweet potato.
धर. हळू हळू. हो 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 हो.
हो हो.
इकडे नाही, इकडे नाही. ये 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 धर. ये ते घे, हे ते नको, ते घे, ते घे, ते घे.
खा खा.
अरे
अरे
तू घ्यायचं ना, तू द्यायचं ना त्यांना.
टाकून दे, टाकून दे.
टाकायचं नाही छकुली, टाकायचं नाही.
तुला ग
हम्म?
आवडत नाही ते.
इतकं नाही आवडत, पण आवडतं थोडं थोडं. तेव्हा ते कशात भाजलेलं? तव्यात भाजलेलं ना आपण?
आता हे चुलीत लागलं ना? नाही उकडले.
नाही, कुकर हे क
धर.
उठ उठ.
छान छान. हा
ए! ए! अंगावर कुठं
चकुली,
ये तर नको ये.
काय झालं ते?
लय गरम आहे.
चकुली ये.
पाडलंय चुलीत, नको, छान लागत नाही ते. शेंगा फोडताय?
हम्म.
फोड, नुसतं खाऊ नको छकुली.
हम्म.
शेंगा फोड. कसं फोडतायत बघ काकी. कोण आहे ते? कोण आहे? अक्षय काकाची मम्मी.
हम्म.
कोण आहे? कोण आहे? अक्षय काकाची मम्मी. इकडे बघ, अक्षय काकाची मम्मी आहे. ची मम्मी. होय. काय करतात ते?
शेंगा फोड.
शेंगा फोडतात. काय करतात? शेंगा फोडतात. असं फोडतात. तुला फुटते की नाही बघ की त्यांचं, बघ कसं फोडतात.
ए, कसं फोडाले त्याला कुठे फोडा येईल?
हम्म. होय होय.
मला येईना, ए, लय राटाय हे शेंगा.
हे बघ माऊ, कॅट कॅट कॅट
गेले बस की.
हाय की बसते. कसं आहे माऊ? असं आहे.
काय विचारायला तुला? ते मम्मी काय विचारायला?
ए सगळं सूप घेऊ नको, फोड एक तरी.
ए त्या शेंगा फोड, ते तिकडे फोड, तिकडे तिकडे बघ की. हे बघ ए, तिकडे शेंगा फोड आणि तिकडे बघ.
नाही
दे इथं बघ मोबाईलला, ते बघ. नाही
नाही, आपल्याला पाहिजे तेच करणार ती.
ते तिकडे बघ की.
इकडं बघ, माझ्याकडं माझ्याकडं ग.
त्या मम्मीकडे, मम्मीकडे बघ.
नाही मग दे त्यांच्या शेंगा, दे शेंगा दे त्यांच्या. तुला आवडतात का शेंगा खायला छकुली? आवडतात?
ते काय विचारायला तिथं?
ते ते- शेंगा आवडतात का खायला छकुली?
आवडते म्हणून,
शेंगदाणा, शेंगदाणा आवडतो?
आवडते म्हणून, ते आवडते म्हणून सांग की.
आवडतो म्हणून सांग, सांग छकुली. तर
मी काय सांगालोय? आवडते म्हणून सांग.
हे घे, तिथं ठेव, त्या सुपातच ठेव बाळा.
तू फोड, तू फोड, एक एक फोड.
ते फोड आणि तिकडे बघ, मोबाईलकडे बघ.
हम्म.
ते कसं दिसतीस बघ.
हम्म.
मम्मी दाखवते ते फोड की तिकडे बघ.
फोड, कसं फोडतात बघ काकी, कसं फोडतात बघ.
हे बघ.
असं फोड, असं फोड छकुली, असं फोड.
हे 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 असं कर.
हिचा टाइमपास झाला. <laughs> झोप झाली हिची आता.
झाले होय.
होय, झाले झोप गे.
दुपारचं तिथं झोपतंय.
ही कुठं तिकडं पण झोपते की हो.
अहमदाबादला झोपते.
हम्म.
तू बी जरा लवाडतीस काय नाही?
झोपते मी पण, का आता थंडी आहे त्याच्यामुळं झोपते, नाहीतर क थंड हम्म, नाहीतर कधी कधी मग काम करते.
होय. झोपली म्हणजे जरा कामं तिथं ठेवायचं आणि झोपायचं.
झालेली असली तर करत न झोपते, नसल झाली तर करत बसते काम.
होय.
हम्म.
आता उद्या जाणार आहे?
उद्या जाणार.
किती वाजता?
सकाळी सात साडेसात वाजेपर्यंत निघायला पाहिजेत.
होय.
हम्म.
मग तिथं तुमच्या मम्मीकडे जाणार?
नाही, मम्मी तेन गावाला आहेत.
गावाला आहे ते.
हम्म. मम्मी तेन गावाला आहेत तर.
आता केव्हा येणार आता?
आता काय लवकर नाही.
नाही.
आता मे महिन्यातच लग्नाला.
मे महिन्याला.
काल साखरपुडा होता की तिच्या लग्नालाच.
हां हां. कुठल्या गावात दिलं?
इतकं कोवाड.
कोवाड.
हम्म.
हां हां हां. थांब की, हे बघ, हे पुढं आलं. ये.
टक टक. काय केलं? काय केलं?
बोल ना ती.
बोलत नाही, मुद्दाम बोलत नाही आता. आता तिला खेळ दिसले नाही समोर ते.
खेळ दिसले, शेंगा दिसले पुढं.
हम्म. मग शेंगा दिसलेत आणि जास्त दिसले.
होय.
जास्त दिसल्यावर खेळ. ये लो लो, हिंदीमध्ये बोलते, ये लो.
हे लो.
हा, हे घ्या. काय छकुली हिंदीतून? ये लो काय? हम्म.
शानी हाय.
शेंगदाणा आहे म्हणते, शेंगदाणा.
शेंगदाणा काय शानी हाय.
मी गुड गर्ल आहे म्हण, गुड गर्ल नाही आहे तू? मग bad girl, bad girl, bad girl आहे म्हणते. जाऊ दे, ती बॅड गर्ल. वेडी आहे संस्कृत आहे ना? वेडी आहे ना तू? हो का? ते काय आहे ते हातात तुझ्या? काय आहे हातात?
शेंगा शेंगा म्हणून सांगते.
काय? काय हातात छकुली? शेंगा. शी नाही, त्याला माती लागली शेंगदाण्याला.
माती माती म्हणून सांग.
मात माती लागली, माती लागली.
हे बघ, हे.
त्यांना डबल काम करू नकोस. डबल. हा. शी.
आता व्हिडिओ कॉल केल्यावर मला ओळख धरतील ना?
होय म्हण.
धरतीस हा?
हो म्हण.
हा?
हो म्हण. अक्षय काकाची मम्मी म्हणायचं. काय म्हणाय? ची मम्मी.
हा.
हां.
कसं म्हणा.
कोण? मी कोण म्हण, मी कोण? ए, फोडून फोडून त्यातला घे, त्यातला घे, त्यातला घे.
मला खायला ते का नाही काय तू ते घ्या हे
एकच द्या, एकच द्या तोपर्यंत. अरे पडला.
हे जरा, ते नको जरा माती लागलं.
ते नको. हा धर, हा धर. हे घे हातातलं, त्यांच्या हातातलं घे.
हे घे. हे शकू हे धर.
मुद्दाम न म्हणजे त्यातलंच काढणार. <laughs>
शकली हे धर.
काय बरं आहे काय? अ
काय चालू आहे? फोटो काढायचं.
हम्म शेंगा फोडायचं काम चालू आहे.
हा
हा, चावून खा, चाव.
आजी कुठे गेली?
आजी झोपले.
आजी झोपली.
इथं आहे. ही पण आजीच की, ही पण आजीच की.
ही पण आजी
मुश्किल का वाळू घालून घालून घेतलीस मुला?
आ वाळू घातले.
वाळू नको बाई शेंगा मला. शान आहे पोर, शहाणी आहे ग बाई.
पोर बघून गेली ग.
हम्म.
मुला पैंजण तर नाहीत पायात, काढल्यात का?
काढून टाकतीये तीच हातातून.
आवळ घालायचं.
आवळ घाला नाही तर कसं पण घाला, असं असं गोल गोल फिरून.
फिरून आलीस? तोंड दाखव बघूया कसं फिरून आलीस. आणि हा तोंड दाखव, तोंड दाखव काय आता.
कोंबडीला खाज घालून आलो सांगा की.
तेच के फिरून आलीस का तोंड दाखव.
मेहंदी.
मेहंदी लावून घेतली आहे.
ते बघ कसं लावून गेली.
मेहंदी लावून घेतली.
तुला काढूया काढूया मेहंदी.
शी म्हणे, शी म्हणते. शी तुझी पण दाखव मेहंदी हाताची काढलेली.
ही नाही. तुझी कुठे आहे मेहंदी?
तुझी दाखव.
ग बाय बाय, धुरळा ग शेंगाचा सगळा.
मातीने दिसत नाही. माती माती घुसली म्हणून माती. चकुली घरी चल.
पप्पा तुमचा
शेंगा खेळते.
पप्पा कुठे गेला?
शेंगा खेळायचं नाही.
कुठे आहे? तिथं काय करायला पप्पा तुमचा?
घरी घरी म्हण, घरी घरी ये. झोपलेत, झोपलेत म्हण.
घरी आहे. अं, झोपा जवळ जरा तुम्ही बी.
झोप झोप, चल छकुली चल. नाही तू बसती का एकटी मग इथं?
तू राहा की मुला इथं आज आईजवळ, तुमच्या सोबाईजवळ राहा की तू, मम्मी जाऊ दे.
मम्मी हो राहील काही.
होय,
मम्मीने इथे पाच मिनिटं राहायची.
तू राहा की इथं, शाळेला जाईल ना.
राहते छकुली तू?
रडायला गाडी पकडायला लागणार, तिला घेऊन यायला लागणार.
होय <laughs> होय, लईच आता ते कामच करू देत नाही.
काम नव शोभाईला पोटाला खायचं सगळं मुश्किल होऊन बसेल.
हम्म. <laughs> होय.
जरा कौतुक आहे.
मोठी झाल्यावर अजून जरा, अजून जरा शाळेत एकदम जायला लागली पहिली दुसरीला, तेव्हा
हा हा
राहायला काय खाली
जरा समज. हा
तवा कुठे तर राहील.
राहिलंय.
हा म्हणा घरी जाऊ आता म्हणा.
ए जावा तुमच्या घरला, घरला जावा. उठा उठा इथल्या.
नाही नाही नाही.
घाबरत नाही कोणाला.
गोंधून घेवा.
हम्म. चला छकुली घरी चल.
काठी घेऊ काय?
शेंगा पुऱ्या की हवा अंकल पाहिजे.
ए काठी घेऊ, काठी घेऊ काय? उठतोस का नाही? थांब जरा.
तुला तुला रडवायचं नको ग बस. अंकल झोपलाय, काका झोपलाय तिथं.
चल चल.
संदीप काका कुठे गेलाय? फोडतो दे की.
त्यांना दे थोडं, दे दे हातात दे. हे घ्या म्हणा.
हा बघ थांबा, हे फोडतो तो.
बस बस थांब, तेवढं फोडू दे. तू फोड, तू फोड, तू फोड, तू फोड.
तू फोड की.
ए टाकू नको संस्कृती.
तुम्ही जेवले सगळे?
जेवले, आताच जेवले. इकडं आणले.
म्हणजे कुणीकडे चालले पिल्लू? चकुली तू कुणीकडे चालली? ऊर जाते.
पिली.
ते बघ काका ओ म्हणा, ओ बोल बोल की बाळा.
बरं झालं का नाही काल गडहिंग्लजला जाऊन आलो. हं?
होय आहे ती गाडी. आणि एक थोडे दिवस थांब. काय
अजून थोडे म्हणजे किती दिवस सांगा.
हा. आणि एक वर्षभर थांब.
हो.
नाही तुला एर्टिगा घेऊन दिली तर इच्छा
हं.
तुझं भाडी संपायची बनवायची.
घ्यायचे की असतेच ते घ्यायचे एकदम. अं, घेतो म्हटलं तर होत नाही.
ह्या लाईनीला पण लई क्लूजर आहेत नाही?
होय.
इथं कायम दिसते क्लूजर, दोन दोन तरी फिक्स.
नाही काय इथं आहे.
इथं आपल्या गावची दोन आहेत फुलजर.
हा हे बघ छकुली,
दोन होय, चार आहे तीन परवा
चार आहेत, चार.
बाळू मामाची बकरी
घेतली मी इर्टिगा साडेचार लाखाला.
ही.
अशी दारात.
जुनं
एक दिवस घरात बसून राहायचं नाही बघ. नाही एर्टिगा पुढच्या वर्षी आली तर.
नाही, रोज घरातच बसले.
तसं नाही, एक दिवस जायचं एक दिवस असं नाही करायचं रोज.
पण मी एक दो- दोन तीन दिवसात एका दिवसात पाठवणार ते.
हं,
हे काय इथं दोन आहेत. ह्या ह्या फिक्स असतात बरं का इथं कायम
हं, हं, हं. पहिले आमची नव्हती तेव्हा त्या सांगत होत्या की आम्ही भाड्याला.
भाड्याला.
होय.
हो का?
अर्चना माईच्या लग्नाला ती इथलीच होती गाडी.
होय.
हं.
आणि आमच्या लग्नाला टेम्पो
खुळा काय टेम्पो सांगताना पटत नाही ना, टेम्पोत कोण बसत नाही आता बायका.
हं, त्या हं टेम्पो गप.
छोटे हत्ती त्याचे ते करून जातात, म्हणजे असं फॅमिली फॅमिली ज्यांची फॅमिली असते ते.
हं. आमच्या इकडे असं टेम्पो न कोण जाणार नाही सगळे अं, कुलजर परत असं एर्टिगा वगैरे अं, हे न जातात बस न ते.
हम्म हम्म.
डायरेक्ट जायला लागते. ह्याच्या नको बस कुशाल बी गेलं की तिथला कोण बी नेतं नेतं हे होतंय. आणि काय म्हणलं तर आता नंतर करायचं.
स्वेटर हे करू नको.
हा हो.
स्वेटर टोपी घाल, टोपी घाल.
ते काय घे, थांब थांब काढे थांब काढे थांब काढे थांब की
काय लागलंय, काय लागलंय बघू दे.
स्टिकर
स्टिकर लागलंय का चकुली?
थांब काढतो थांब काढतो.
है ना.
गडहिंग्लज बस स्टँडला आलोय. आता जायचंय रिटर्न पुण्याला जाऊन मग नंतर येणार जाणार अहमदाबादला. आणि इथं छकुलीचं काय स्टिकर लागलेलं ते चिटकवायचं काम करतायत. बसेस चालल्यात. पावणे आठ वाजलेत. साडेआठला बस आहे. साडेआठला साडेआठला बस आहे. हे असं आहे आमचं गडहिंग्लज बस स्टँड.
काढूया काढूया हे.
छान आहे. आता नवीन बांधतायत. जवळ आहे आमच्यापासून गडहिंग्लज.